गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र, शिक्षक, पालक आणि बंधू भगिनी. माझं नाव आनंद वाघ. मी माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी म्हणून छोटासा व्हिडिओ बनवून अभ्यास करून देण्यासाठीचा कंटेंट करायला सुरुवात केली आणि मला आज सांगताना तुम्हाला आनंद वाटतोय की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाय. यूट्यूब चॅनलवरती A to Z education online नावाने असलेल्या चॅनलवर A to Z education online दोन हजार एक या चॅनलवर विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील असे चारशे पेक्षा साडेचारशे पेक्षाही अधिक व्हिडिओ उपलब्ध आहेत. आज छोटासा एका व्हिडिओ पासून सुरुवात केली होती. एकाच वर्षामध्ये सातत्य ठेवलं, नियमितपणे रोज दोन व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी तयार केले आणि याच माध्यमातून आजवर माझ्या शाळेतले विद्यार्थी गुणवत्ता यादीत येत होते. तर इथून पुढच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या अगदी कर्नाटकमध्येही काही विद्यार्थी रोज याचा अभ्यास करतात चॅनलवरच्या घटकांचा. कोकणामध्ये रत्नागिरी सारख्या याच्यामध्ये तिथले सुद्धा विद्यार्थी आहेत. तो तोंडोरेचा एक विद्यार्थी आहे पोटिंडे नावाचा. म्हणजे खूप विद्यार्थी आहेत जे माझ्या नावा म्हणजे माझ्या लक्षातही नाहीत ज्यांची नावं तुम्हाला सांगण्यासारखी, इतके विद्यार्थी आहेत रोजचे कमेंट करतात. काय झालंय, या माध्यमातून आपण चार विषयांचा खूप छान अभ्यास विद्यार्थ्यांकडून करून घेतला. सगळ्या प्रज्ञा शोध परीक्षांना उपयुक्त ठरतील असे व्हिडिओ याच्यावर तयार झालेत आणि खूप छान प्लेलिस्ट झाल्यात. पालकांना ह्याच्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून खाली असलेला व्हाट्सअप ग्रुप आणि लिंकवर जाऊन तुम्हाला जॉईन होता येईल. तुमचा पाल विद्यार्थी दुसरीला असो, तिसरीला असो, चौथी किंवा पाचवी किंवा त्या पुढच्या इयत्तांसाठी असो, कुठल्याही परीक्षेच्या सगळ्यांसाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. प्रत्येक वर्गासाठी दुसरी आणि तिसरी साठीची स्वतंत्र प्लेलिस्ट आहे, चौथी पाचवीची स्वतंत्र प्लेलिस्ट आहे, ते आपण जाणून घेऊ. आज हा जो व्हिडिओ किंवा घटक आहे आपण हा सर्वांसाठी तयार करत आहोत. यामध्ये का करत आहोत आपण, तर ही जी फुल रिव्हिजन आहे यासाठी विद्यार्थ्यांनी तर वेळ द्यायचाच आहे, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांकडे मोबाईल उपलब्ध करून द्यायचा आहे. कारण प्रत्येक घटक हा साधारण एक ते दीड तासाच्या कालावधीचा असेल किंवा त्याही पेक्षा मोठा असेल. मग आपण या घटकांमध्ये मराठी या विषयाचे सगळे जे आजवरचे भाग घेतलेले आहेत, अगदी व्याकरणासह, व्याकरण असेल, त्याबरोबर शब्दांच्या जाती असतील, शब्द संपत्ती असेल, हे सगळे घटक रिवाइज करणार आहोत परत एकदा.
आजपर्यंत जो व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत येतोय तोपर्यंत चारशे तीस पेक्षाही अधिक व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध झालेले आहेत मुलांना अभ्यासासाठी. आणि असा एकही घटक राहिला नाही जो शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून, प्रज्ञा शोध परीक्षांच्या दृष्टिकोनातून, स्कॉलरशिप, नवोदय यांच्या दृष्टिकोनातून मागे राहिला असेल, असा राहिला नाही. त्याचबरोबर आपण प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवून घेतलेल्या आहेत, त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट आहे. ह्या प्रत्येक भागाची प्लेलिस्ट विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे चॅनलवर, पालक सुद्धा ती बघू शकतात, पालक सुद्धा स्वतः या प्लेलिस्ट बघू शकतात. आता काय करायचे पालकांनी, चॅनलवर गेल्यानंतर प्लेलिस्ट नावाचा व्हिडिओ तुम्ही ज्या ज्यावेळी सुरुवातीला जाता, लोगोवर गेलात, तिथं टच केलं की तुम्हाला चॅनल येतो, तिथं व्हिडिओज प्लेलिस्ट असे शब्द येतात. प्लेलिस्टमध्ये गेले की तुम्हाला चौथी, पाचवी, चौथी यांच्यासाठी मराठी विषयाची प्लेलिस्ट सापडेल. पुन्हा पाचवी, चौथी यांच्यासाठी कंबाईन असणारी इंग्लिशची सापडेल. त्यानंतर तशाच नावांमध्ये गणिताची, म्हणजेच चारही पेपरची तुम्हाला प्लेलिस्ट सापडेल. प्रत्येक याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी ऐंशी व्हिडिओ आहेत. हे झाले पाचवी आणि चौथी स्कॉलरशिप या वर्गांसाठी, सगळ्याच वर्गांसाठी. तिसरी व दुसरीसाठी सुद्धा आपण चार प्लेलिस्ट केलेले आहेत. चार विषयांच्या चार प्लेलिस्ट आहेत स्वतंत्रपणे. दुसरी पासून म्हणजे चॅनलवर विद्यार्थी आल्यानंतर दुसरी पासूनचा अगदी सहावी सातवी पर्यंतचा सगळा अभ्यास त्याला मिळेल. तुम्ही अवश्य या प्ले याला व्हिजिट करा, बघा आणि प्रत्येक घटक बघा. विद्यार्थ्याने काय करायचे, जो प्रश्न अडला प्लेलिस्टवर जायचे, त्या घटकाचं नाव सर्च करायचं किंवा तिथं स्क्रोल करायचं वरती घेऊन आणि त्याला तो घटक उपलब्ध असेल. हे जे मी आज सांगतोय फुल रिव्हिजनच्या माध्यमातून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कशासाठी, की तुम्ही झालेले सगळे घटक पालकांना समजावेत, विद्यार्थ्यांनी कुठला अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे हे. आणि याच्यानंतर मराठीच्या व्याकरणासहित सगळे घटक आपण घेणार आहोत, परत रिवाइज करणार आहोत. एक तासापेक्षा किंवा त्यापेक्षाही कालावधी थोडा वाढेल, काय हरकत नाही. एका एका व्हिडिओमध्ये किंवा एका घटकामध्ये आपले पाच पाच टप्पे किंवा चार टप्प्यामध्ये आपण घटक पूर्ण करणार आहोत. घेतलेले घटक ह्याच्या खालीच तुम्हाला ते सगळे घटक लिस्टमध्ये मिळतील. गणिताचा असेल तर गणितामध्ये अपूर्णांकासारखा घटक असेल त्याचे दहा भाग होते, त्याचे दोन टप्पे करून एकत्र करून आपण तो विद्यार्थ्यांना महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून समजावून देणार आहोत. स्पष्टीकरणासाठी एक एक दोन दोन उदाहरणं घेणार आहोत. रिव्हिजन सगळ्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, आपल्या पालकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अजून परीक्षेला काही कालावधी आहे, या कालावधीमध्ये रोज विद्यार्थ्यांना हे सगळे घटक मिळतील. एकत्रितपणे चार चार पाच पाच घटक अभ्यासाला मिळतील. थोडासा त्यांनी जर त्याचा सराव अधिक ठेवला तर त्यांना परीक्षेमध्ये नक्की यश मिळेल. कुठल्याही परीक्षेमध्ये, टीईटीची परीक्षा असेल, शिक्षक परीक्षा असेल, तलाठी असेल, सगळ्या प्रज्ञा शोध परीक्षांना उपयुक्त ठरतील अशा प्लेलिस्ट त्याच्यावरती आहेत. ओके, तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जाऊन काय काम झालं हे समजून घ्या. बऱ्याच पालकांना, विद्यार्थ्यांना अडलेला घटक इकडे तिकडे शोधावा लागतो, पुन्हा तुम्हाला त्याची गरज पडणार नाही. सगळ्याचं स्पष्टीकरण आहे. गणितामध्ये गेला तर चौरस संख्या, त्रिकोणी संख्या, सरळ व्याज, नफा तोटा सगळे, बुद्धिमत्तेमध्ये आकलन, स्वर, व्यंजन, आकृत्यांचे प्रश्न, नवोदय संदर्भातले सगळे प्रश्न, त्यांच्यावरचे प्रॅक्टिस सेट. आपण पन्नास पन्नास प्रॅक्टिस सेट दिलेले आहेत विद्यार्थ्यांना. उतारे जर म्हणाल तर पन्नास प्रॅक्टिस सेट आहेत. प्रश्नपत्रिका भरपूर सोडून दिल्यात. प्रत्येक प्रश्नपत्रिकेच्या स्पष्टीकरणाच्या व्हिडिओ खाली ती प्रश्नपत्रिका पण उपलब्ध आहे, जिची आन्सर की सुद्धा तिथे आहे. स्पष्टीकरण वरती व्हिडिओ दिले, आन्सर की आहे, प्रश्नपत्रिका आहे, सगळं समजून घ्या. आणि ह्याच्यानंतर कुठल्याही विद्यार्थ्याला मला वाटत नाही जर त्याने एकदा चॅनलवर जॉईन केलं किंवा व्हाट्सअप ग्रुप आहे त्याच्या खाली दिलेला आहे मी त्याची लिंक, एकदा जॉईन झाला त्याला वर्षभर, चौदा एप्रिलला सुरुवात केली होती दोन हजार चोवीस साली, आजपर्यंत त्या घटकाचे साडेचारशे पेक्षा प्लस व्हिडिओ झालेत. आणि जर तुम्ही लेट बघणार असाल पुढच्या सालांमध्ये तर त्यावरती अवश्य व्हिडिओ वाढलेले दिसतील. जवळजवळ रोजचे पावणे सहा हजार विद्यार्थी विद्यार्थ्यांपर्यंत क्लास जातो, नियमित विद्यार्थी अभ्यास करतात. तुम्ही जर त्यातले पालक असाल, शिक्षक असाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून याचा लाभ घ्या. खाली ग्रुपमध्ये लिंक आहे व्हॉट्सअपची, आणि मा केलेल्या कामाबद्दल आपलं जे मत आहे किंवा काही अडचणी असतील त्या अवश्य कळवा. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.